जिजाऊ जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी, एक मराठा एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय शिवाजी, जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
अरे लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा एक मराठा अरे कोण म्हणताय देत नाही,
लाख मराठा, लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा लढेंगे जीतेंगे,
लाख मराठा, हम सब जरांगे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा अरे लढेंगे जीतेंगे,
लाख मराठा. हम सब जरांगे, हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे, मराठ्यांना आरक्षण मराठ्यांना आरक्षण मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी परत उपोषण सुरू केलंय आणि अत्यंत त्यांची वाईट अवस्था सुरू आहे. नववा दिवस आहे उपोषण त्यांच्या. त्यांची तब्येत खूप ढासळत चालली. तर तब्येत त्यांची ढासळत चाललेली आणि सरकारचा असंवेदनशीलपणा बघता आम्ही सर्व बार्शीतील मराठा बांधव सर्वजण एकत्र आलोत आणि उद्या बार्शी बंदची आम्ही हाक देतोय. तर सर्व व्यापारी बांधवांना विनंती राहील, बार्शी तालुक्यातील सर्व सर्व बार्शी तालुका आणि बार्शी शहर हे बंद सगळ्यांनी ठेवावं. मनोज जरांगे पाटलांचा आवाज जो सरकारपर्यंत पोचावा आणि सरकारने त्वरित ह्याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि सकारात्मकता दाखवावी यासाठी आम्ही सर्व समाज बांधव जमलोय. आणि आम्ही आता थोड्याच वेळाने तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन देतोय, उद्या बार्शी बंदचं पोलीस स्टेशनला पण देणार आहे. त्या बार्शी उद्याच्या बार्शी तालुका बंदमध्ये अत्यावश्यक सेवा दवाखाने मेडिकल सोडून सर्वांना विनंती राहील की सर्वांनी बंद करून उद्या बार्शी बंद करून त्या आंदोलनाला पाठिंबा दाखवा आणि आपला पाठिंबा दाखवा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा हा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांच्या मरण उपोषणाचा नववा दिवस. त्यांचं हे सहावं मरण उपोषण आहे मागच्या एक वर्षापासूनचं आणि बार्शी तहसील कार्यालयासमोरचं हे पाचवा मरण उपोषण, त्याचा हा नववा दिवस आहे. सरकारकडं एकच मागणी मराठा समाज करतोय, तो म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण द्या. सरकारनं आरक्षण एक महिन्यामध्ये देतो, पंधरा दिवसामध्ये देतो, दोन महिन्यामध्ये देतो, असं करता करता जवळपास आज सव्वा वर्ष होत आलं, परंतु आरक्षण दिलेलं नाही. यापूर्वी देखील जवळपास चाळीस वर्षापासूनचा हा लढा चालू आहे. सरकारनं गांभीर्यानं मराठ्यांना घेण्याच्या ऐवजी मराठ्यांची चेष्टा करते की काय, असा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या मनामध्ये हा प्रश्न सरकारच्या बद्दल निर्माण झालेला आहे.
आज अशी परिस्थिती आपण बघितलं असलं, नऊ दिवसापासून जरांगे पाटलांनी अन्नाचा कण न खाता, पाण्याचा थेंब न घेता त्यांचा आमरण उपोषण चालू आहे. आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही माता भगिनी आपण जर बघितले असतील, त्यांची हिंमत होत नाही की घरामध्ये टीव्ही लावायची किंवा मोबाईल चालू करायचा आणि जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसलेले बघायचं आणि ते बघत बघत जेवणाचा घास त्यांच्या तोंडामधून खाली उतरत नाही. अशी परिस्थिती त्या जरांगे पाटलांची झालेली आहे. एवढ्या सगळ्या महाराष्ट्रातील महिला, माता भगिनी, आपला वृद्ध सगळे तळमळत असताना सरकार मात्र गांभीर्याने घ्यायला तयार नाही. म्हणून उद्याचा असणारा आमरण उपोषणाचा दहावा दिवस, खरं तर आजच आमरण उपोषण सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून सोडावा अशी आमची सर्व मराठा बांधवांची इच्छा आहे, कारण त्यांची ती प्रकृती नाही. परंतु जर सरकार सोडणार नसेल तर उद्या आमरण उपोषणाचा दहावा दिवस आहे. उद्या बार्शी तालुक्यासह संपूर्ण जिल्हा, वैराग शहरासह संपूर्ण बंद राहणार आहे. बंद पुकारलेला आहे सर्व बांधवांनी. तर येणाऱ्या काळामध्ये जर समाजाचं तुम्ही त्या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न मिटवत नसलात तर उद्याचा आमरणाचा दहावा दिवस आहे. सरकारचा सुद्धा दहावा दिवस मराठा समाज घातल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट सरकारनं कायम लक्षात घ्यावी. उद्याच्या बंदमध्ये बार्शी तालुक्यातील समाज बांधव सहभागी होत असताना बँका, व्यापारी, शाळा, कॉलेज, छोटे मोठे हातगाडे, चहा टपरी, उद्योग, इंडस्ट्रीमधले सुद्धा सर्वच्या सर्व उद्या कडकडीत बंद राहणार आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील समाज बांधव सुद्धा आमच्याकडे संपर्क करून गेले, सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आम्ही ग्रामीण भागातली सुद्धा चहाची टपरी देखील उघडणार नाही. शहरातील सुद्धा सर्व बांधवांनी आमच्याशी संपर्क केलेला आहे. तरी सुद्धा या निमित्तानं समाजानं आवाहन केलं आताच की सर्वांनी बंद ठेवावं, त्या बंदामध्ये सहभागी होतील. माझी समाज बांधवाला विनंती आहे, बंद हा शांततेमध्ये झाला पाहिजे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे की तुम्ही बंद करत असताना, समाजाचं आंदोलन चालवत असताना हे आंदोलन शांततेमध्ये चालवा, हे आंदोलन शांततेमध्ये करा.